Priyu che vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आम्ही जात आहोत lagnacha basta बांधायला आणि ते पण भिवंडीला. चला तुम्हाला दाखवते. आणि इकडे मावशी आलेली आहे. अजून कोण कोण आहे ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवतेच. आता जायची तयारी आहे. 8 वाजता आम्ही जाणार होतो पण 8चे 9 वाजलेत. आता घाई झाली आहे, मग चला दाखवते. हा बघा पुढेच येऊन बसलाय. ड्रायव्हर जाम भारी भेटलाय. कुठचा ड्रायव्हर आहेस रे? कुठचा? निघतात निघतात करून ना अजून नाही, टाइमपास चालू आहे यांचा फक्त. आईने तर जाम पिशव्या घेतलेल्या आहेत. चला लवकर.
संध्याकाळी आणून द्या, तिथपर्यंत आणून देतो सगळं सायवनपर्यंत.
बसलेली दुसऱ्या गाडीमध्ये आणि आता टाकलेले आहे दुसऱ्या गाडीमध्ये मला, आणि ते पण डिक्कीमध्ये.
नाही बरं, आम्हाला सायवनपर्यंत नाही, तुम्ही एक्स्ट्रा पैसे घेतले तर चालतील
पप्पा, आत्या आणि मी डिक्कीमध्ये आहेत. आणि आई वहिनी बघा ना किती मस्त खिडकीजवळ बसलेली आहे.
असं त्यात ना.
माझ्याकडे पण खिडकी आहे, एकदम आरामशीर.
हो, तेव्हा त्याला सांगा डायरेक्ट देशील.
lagnacha basta बांधायला जात आहे तरी पण फ्रेम घेऊनच जाते मी. हा
डिलिव्हरी चार्ज
नाही, डिलिव्हरी चार्ज फ्री आहे.
पण ड्रायव्हरला लागल.
थोडा वेळ ब्रेक घेतलेला आहे. गाडी काय भारी दिसते ना. येताना रस्ता इतका भारी होता की थोड्या वेळ ब्रेक घेतलेला आहे, कारण की हा बघा असा रस्ता होता असा, पण दिसत भारी ना, व्ह्यू भारी आहे इथला. होय ना वहिनी? माझ्यासोबत वहिनी पण आहे. <laughs>
ते सांग, video टाकशील ही नको ना video आता video कसं
हा हा, चला पुन्हा निघालेलो आहेत. आता डायरेक्ट भिवंडीलाच थांबायचं.
अरे 10 किती 15 मिनिटं लागतील इथून.
हा ठीक आहे.
पोचली का ती? उतरा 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 ना.
मग उतरून दे म्हणा मला.
गाडी एवढी भारी झाली आहे ना आमची, ते धक्का मारल्याशिवाय का स्टार्ट होत नाहीये.
अरे चाल ना
पुढं ना,
पुढे घे,
बॅटरी खराब झाली आहे ती.
हा घे पुढे घे.
कधी साईडला करून मिळालं.
जायत ते
थांब थांब थांब, टेम्पोला
गाडी तो पुढे सांगतो ना, पुढे चढायला का होणी मिळाली त्याला.
जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा.
ए गाडी बसले जाऊ दे, उतर.
हा थांब मग थांब. या गाड्या पण
गाडी तरी तू काय इकडे या.
चढ नाही ना ये ना बस.
हे दोघांचं सुरू झालं परत नवरा बायको.
या तिकडची थोडा बघ. या आली की ए थांब.
आया खड्ड्यात अडकवली.
घालता बरोबर.
बाबा तू थांब पण सांगता ना.
ते होतो मामा घेऊ का?
जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा.
घे चल थोडा.
उठा उठा.
नको थांब थांब.
अरे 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 अरे, झाली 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 झाली.
ठीक आहे, घे चल.
Mission successful. ही पब्लिक अगोदरच आलेली आहे.
थांबू नको ते माणसाला घेऊ का नको एन्जॉय केलं थांबू नको जा.
धक्का चढ या बेकार.
थांबू नको, डायरेक्ट चला.
दुकान.
अरे बॅटरीचा प्रॉब्लेम अजून आहे.
तीन गाड्या घेतल्यात आम्ही, तीन, आणि एक आमचा लाडाचा टेम्पो येणार आहे मागून.
तिकडे जाऊन दाखवायचं का ते गाडी जमणार नाही ना या धक्का चढ नाही ना, ट्रॅफिक मध्ये नाही बंद पडायला पाहिजे, बाकी काही नाही.
यो चलो.
परत कसं आहे?
अरे पण उडे चालू चालू तो बंद पडली ना, आताच कशी काय बंद पडली?
एसी
तिथं आपण थांबलो होतो तेव्हा चालूच होती का?
त्यानं पाहिलं का?
तर
चालू.
पण त्या हलत काय नाही होता गाडी.
यो वारायचा ना तुला का नाही?
हा
एवढी
गाडी काय?
एवढी वजन ना ते मागं
वजन बसली ते.
हो.
खड्डा पाहिलास का किती मोठा आहे?
इथं नाही, ते तिकडं.
वारायचं का तुला?
तिकडे तिकडे तिथं चालत होता कुठे?
फायनली आम्ही आता भिवंडीला पोहोचलेलो आहेत आणि आता कोणतं मार्केट आहे ते दाखवते. हे बघा, हे आहे शगुन टेक्सटाईल मार्केट, जिथे होलसेल भावामध्ये साड्या मिळतात. इथे पण आहेत आणि I think त्या साईडला पण आहेत. असं म्हणजे हे पूर्ण ह्या रोडला ना साड्यांचे शॉप आहेत जिथे होलसेल भावाने मिळतात. आता बघूयात आम्ही कोणत्या शॉपमध्ये जातोय ते. इथे बसायचं ते दाखवतील. आता वरती आलेलं आहे, आता दुसऱ्या मजल्यावर.
दुसऱ्या मजल्यावरच.
हा तिसरा मजला असेल I think ना वरचा, म्हणजे हा हा.
नाही पाहिजे हा दुसरा असेल, पण मी लिफ्टने नाही जाणार, इकडनं चालत जाईल. लिफ्ट बंद पडली तर
आता सगळे बोलतात की आधी नवरीच्या साड्या बघूयात आणि नंतर मग दुसऱ्यांच्या घ्यायच्या त्या.
नंतर आम्ही उरलेले.
हो, म्हणजे कसं टाइमपास करायला भेटेल असं. पहिला वाव, काय क्लास दिसतोय या. पप्पा मला घेऊन येते. नवरीचा आहे तो, नवरीचा. हो, क्लास आहे एकदम. चल वहिनी, पहिले मान तुझा आहे आज. आ ओय ताई, असं आपल्याला सांगितलं असतं बस बस,
मी तसं कोणाला विचारणार नसतं, डायरेक्ट बसली.
डायरेक्ट बसून गेलो असतो खरंच.
चला मीच फायनल करते माझ्यासाठी.
ही बुट्टी जरा पूर्ण ऑल आहे, डिझाईन पण चांगली येते आणि बॉर्डर पण घालत नाही. हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नाही, डिझाईनचा ब्लाऊज नाही याच्यामध्ये. हा ब्लाऊज आहे डिझाईनचा याच्यामध्ये.
इतक्या साऱ्या बायकांना घेऊन आलेल्या आहे साडी पसंत करायला. त्यांच्या साड्या पसंत करू द्या, आम्ही आहेत बसून, कारण की ह्यानंतर आमच्या साड्या चेक. कोणाला का video कॉल केलाय? ओ मॅडम, कशा आहात?
तर दिसणार की.
घेऊन ना आलो तुला मी, घेऊन ना आलो तुला मी.
ए नंद आणणार आहे एक तुला साडी.
माझ्याकडून वहिनी पैसे भरेल.
एक साइड कलर ते पाहिजे ना.
ही आई.
मस्त आहे तर अजून आता चालू नाही तर पाहता मस्त चांगला वाटला का सांगायला मी तुला.
झाला चेक?
बोला काय?
दोन साड्या सिलेक्ट झालेल्या आहेत. आता येल्लो कलरची साडी सिलेक्ट करतोय. हं? आई बघा किती खुश आहे. आई बघा किती खुश आहे. आई बघा किती खुश आहे.
खुश म्हणजे साडी घ्यायची आहे ना मला, म्हणून खुश झाले.
बाबा थोडे दुखी वाटतात, पैसे जास्त जातील. बाबा, मला पण साडी पाहिजे. नाही, मला लेहंगा पाहिजे बाबांकडून.
बघी सांग.
<laughs> आता साखरपुड्यासाठी साडी सिलेक्ट करतायत. इकडे पुरुष मंडळी बसले होते नुसतेच टाइमपास, काय नाही ना. साडी घ्यायची असं. आई आणि मम्मी सेम साडी बघतायत, पण कलर तसा मिळत नाही सेम.
हे दोन सेम घ्या, आता करा. हे दोन सेम आता.
नाही, तो कलर चांगला वाटतो.
ते आवडले, राहू दे.
ह्यामध्ये असेल तर बघा ना एखादं.
ते आई लगेच घालणार आहे.
वहिनी, आम्ही इकडे साड्या सिलेक्ट करत होतो तर वहिनी अख्खे दुकान फिरून आली ना, सगळ्यांना सांगते इथे खूप छान आहे साड्या, तिथे खूप छान आहेत, असं आहे तसं आहे. ए.
वहिनीला आणलंय कशाला त्याच्यासाठी.
जासूस आहे.
जासूस वहिनी.
ऑफिसमध्ये जासूस.
याच्यात चुगल्या करते काय?
एखाद्या रील बघितला तरी पण सांगतील बरोबर जासूस.
जासूस.
कोणाचा काय झाला ना, लगेच इथून त्याला फोन करून सांगायचं याने असं असं केलंय.
आता आपण बघ ना, कुठं काय असलं त्या दिवशी कॉल.
अरे निधीताईच्या तर काय ना काय नाही बरं, थोडीशी गोष्ट सांगायची असेल तरी बरोबर.
मला विचारतात, तू वहिनीला सारखं सारखा फोन काय करते? आता यांचं साड्या सिलेक्शन झालं. आता साडी सिलेक्ट झालेली आहे. आता बघा लेहंगा बघतोय.
आता लेहंगा.
काय भारी आहे ना. इथे लेहंगांचा पसारा केलाय, पण आवडत काय नाहीये. बघूयात, आवडला तर घेऊयात.
बघू इथे नाटक दादरला मग
बाकीचे सर्व साड्या बघतात.
दादरला पण.
हे तिघं बघा कसे मस्त आरामात बसलेले आहेत. तुम्ही तुमच्या साड्या घ्या. अजून तिकडे साड्या सिलेक्ट करताय, बघूयात चला.
बरं, मी आता मी घालता.
मी पसंत केलं तर आई सांगते अशा नको तो परत. बरं आहेत ना?
बरं, इकडे तुम्ही टाइम करतील. नाही, ती चेंज कर, कलर आणाय गेला तो.
कलर नाही गेले.
कलर आणाय गेला तो. तो आला पाहिजे, आला पाहिजे, जागृती आला पाहिजे.
साड्या अजून पसंत नाही झाल्या आणि वाजलेत आता दुपारचे 3, 3:30 वाजलेत आता दुपारचे आणि अजून साड्या सिलेक्ट होत आहेत. भूक तर इतकी लागली आहे ना, अजून साड्या सिलेक्टच करतोय.
या बरं, सगळं ते पॅक कर. झाले.
झाल्या. प्रज्योत तर कंटाळला.
हे सगळं काय ते बरोबर आहे, सगळं कलर आहे.
मोजून दे त्याला.
15 के बरं आहे. कसं दोरा बांध चटईला कसं दोरा मारतो तसं.
हे बघा, 1, 2, 3, 4, 5.
अजून मावशी वगैरे तिकडे बघतोय.
तुझा मॅसेज रेडी केला का?
<laughs> चला, फायनली शॉपिंग झालेली आहे. आता जाऊयात घरी. घरी नाही बाई, खायला जाऊयात अगोदर. हा ना, खूप भूक लागली आहे. सकाळच्या 8 वाजता म्हणजे 9 वाजता निघालेलो, तर आता वाजले 3:30. आमचं सर्वांचं सामान घेऊन झालेलं आहे. आता बिलिंग सुरू आहे इथे. सामान आता टेम्पो मध्ये भरायला लावलंय. बाकीची पब्लिक कंटाळली आता, कारण की भरपूर वेळ झाला ना, संध्याकाळचे 5 वाजले आता. शॉपिंग करून करून भूक लागलेली म्हणून चायनीज खायला आलोय. ह्यांची ऑर्डर आली आणि आमची अजून बाकी आहे.
तेव्हा घेतले हा.
जिकडे जीजू जातील तिकडे आम्ही येऊ. जीजू फक्त 20 रुपये दाखवतात.
हे तर कच्चे आहेत का?
भेल. ते 20चे किती येतील?
काय पालघरवरून आले चणे खायला.
दिलेच कच्चे, कच्चे दिले ते पण.
नाही, ते बाजलं ते गरम करून दिले.
नाही नाही, हे वाले दे ना मला पण.
हा,
<laughs> गरम आहेत.
ड्रायव्हरला गाडी लावायला सांगा कुठं.
हे बरं कसे फिरतात. इकडे सगळे जेंट्सचे कपडे मिळतात. आता महिला मंडळाचे झालेत ना, मदत जेंट्स लोकांचे बघायला आलोय. ओके, आता आम्ही फ्रूट सलाड खाणार.
कसे घे.
तीन जरा प्रेमाने. तीन तिगाडा काम बिगडा.
आता खा खा ना, परत सांगू नको इकडे जायचं ना तिकडे जायचं.
तीन तिगाडा काम बिगाडा असे आहेत आम्ही तिघी जणी. त्या जेंट्स लोक त्यांचे त्यांचे सिलेक्शन करतायत, त्यांना करू देत. आम्ही सर्व लेडीज इथे बाहेर बसतोय. फायनली सर्व जेंट्स लोकांचे कपडे झालेले आहेत, टॉवेल्स वगैरे घेऊन झालेले आहेत आणि रात्रीचे वाजलेले आहेत 9 आणि हे चाललेले आहेत इकडे गाडी स्टार्ट करायला. तर दाखवते त्यांची मज्जा. दे धक्का. ह्याची बॅटरी खराब झाली आहे I think. मेहनत चालू करायला बघा कशी मेहनत लागते. 1 2 3 4 दे धक्का. आई बा, परफेक्ट. चला आता या गाडीतून त्या गाडीच्या डिक्कीमध्ये टाकतात, कारण की ह्या गाडीला जास्त डिक्कीची स्पेस नाहीये ना. आम्ही आमचा टेम्पो पण लवकर घालवला, कारण की लेट खूप होईल ना. जागा होईल का तिथे? त्याच्यात होईल जागा? काय होणार?